या सगळ्या ज्या गोष्टी मी तुला सांगणार आहेत, एकटा मी करत होतो आणि गाडी ओढून जर नेली बँकेत तर कसं वाटेल याची मला फार भीती वाटायला लागली.
हं. हां.
आयुष्यामध्ये आपण म्हणतो, जडणघडणीमध्ये बरेच लोकांचा हात असतो.
बरोबर आहे.
लग्नाचं वय जवळ आलं होतं, जो सोळा सतरा लोकांचं कुटुंब, तर मी लग्न करायला तयार. माझ्याकडे आता एक रुपये सुद्धा नाहीये.
हां. बापरे! हं.
आमच्या वडिलांनी प्रचंड स्ट्रगल केला, बरोबर आहे का नाही? एक दिवसासाठी पूर्ण आयुष्याची वाट लावण्यात माझ्या नव्हत्या. आयुष्यात फुकट मिळालं आणि त्याची किंमत नसते म्हणे.
किंमत राहत.
ती मला लहानपणापासून बघायची, कॉलेज लाईफपासून मला ती ओळखायची. मी त्याची फक्त पंधरा एक मिनिटं बोललो असेल. अरे अरे तू पैसे मागतोय आणि पैसे मागतोय म्हणजे अक्षरशः लिटरली हा गुंड झाला. खऱ्या अर्थाने मालक झालो त्या व्यवसायाचा, कारण माझ्यावर त्याच लोन नव्हतं. मग तू कुछ भी कर, हम तुम्हारे साथ है.
बरोबर.
तू गलती भी करेगा उसके साथ है, तू अच्छा करे उस बॉन्ड बनवतो बॉन्ड.
किती पुढचा विचार आहे हा.
खोडापासून पूर्ण माहित नाही झाडाची, तोपर्यंत तुम्हाला त्या रोगावर औषध काय द्यायचं, काय कसं करणार.
क्या बात है!
एकच हेतू होता की पैसे कमवायचे. आणि माझ्या आयुष्यातला का तो एक टर्निंग पॉईंट आहे बरं. त्याच्यामुळे व्यवसाय म्हणजे अरे आपलं काम नाही ते. फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स, शेवटी घरातला माणूस आहे.
विश्वास.
विश्वास. कसं बोललास की माझ्या व्यवसायातले दोन हात होते. मी नशेवर कधीच भरोसा नाही ठेवला. या वास्तूबद्दल तर फार मोठी गंमत जम्मत आहे.
हां.
माझ्या वडिलांना पण चित्राची आवड होती. माझे वडील सुद्धा ड्रॉइंग फार छान करायचे. मी रात्री बारा वाजता सुद्धा उठायचं तर बरेचसे लोक माझ्या बारा वाजता बघायचे, हा येडा झालेला आहे. अरे तुझं ते घर आहे ना, मी माझ्या लॅपटॉपला स्क्रीन सेव्हरला ठेवलं. शिवम, इतका महत्वाचा प्रश्न तू छेडलाय ना, मला प्रचंड आवडलं. मला वाटलं होतं हा प्रश्न येईल. तुम्हाला माणसं ओळखता आली पाहिजे. त्यांनी केलं म्हणून आपण करायचं, कॉपी पेस्ट करू नका.
हं.
दुसरी गोष्ट, व्यवसाय करताना तो किडा तुमच्यामध्ये चोवीस तास वळवळ करतोय का? आणि आपल्या लोकांना सोबत घ्या, त्यांच्यासोबत यशाची शिखरे पादाक्रांत करा असं मी म्हणेल.